आपण दिलेलं
आज Amravati विभागाच्या 5 जिल्ह्यांचा आढावा बैठक संपन्न झाली. त्या त्या भागामध्ये अतिशय समर्पित भावनेतनं कार्य करणाऱ्या शिक्षक बांधवांनी त्यांनी काही नाविन्यपूर्ण काम केलेलं आहे, त्याचं प्रेझेंटेशन दिलं, काही शाळेंना पण भेटी दिल्या. खूप चांगलं काम या ठिकाणी चाललेलं आहे. हे चांगलं काम आणखी गतीने पुढे नेऊ.
Amravati शहरातील मनपाच्या हद्दीमधील काही शाळेचा विकास झाला आहे. अद्यापही या शाळेमध्ये गरिबांचे विद्यार्थी असल्याची अशी भावना आहे. चांगल्या दर्जाची शाळा होण्याकरिता आपला काही ठिकाणी आदेश का निर्णय?
आयुक्त महोदयांशी या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांचा पण निर्णय आहे की या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कशी वाढेल त्या दृष्टिकोनातून त्यांनी पण नियोजन केलेलं आहे.
आपण ज्या शाळेला भेट दिल्या आहेत त्या दर्जेदार असं काही आपल्याला आढळून आलं?
महापालिकेची शाळा राहिलेली आहे, आता मला परत जायचं असल्यामुळे पुढच्या टप्प्यात मी येणार आहे.
सर, देखा जाए तो शिव भोजन जो है वो खतरे में आया है. जो शिव भोजन जो है वो बंद गिरने के तैयार पे आ रहा है, क्या बताएगी सर?
आपण काही काळजी करू नका, खतरे में वगैरे काही आलेलं नाही आहे, परंतु काही ठिकाणच्या ज्या चुकीच्या घटना घडत आहेत त्याचं सरकार गंभीरपणे दखल घेत आहे. हे गोरगरिबांच्या पोटाची ही व्यवस्था आहे, या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक आहे.
सर, लाडकी बहीण योजनेवर इलेक्शन झालं असं म्हणतात येत आहे. बच्चू कडूचा आज बाईट आलेला आहे, त्यांनी म्हणलेलं आहे की लाडक्या बहिणी आता रस्त्यावर येतील, काय सांगाल या संदर्भात?
लाडकी बहीण बंद कुठं झाले?
नाही, निकष लावले त्याला.
विकास होत नाही आहे, रस्त्यावर येतील असं त्यांचं म्हणणं आहे.
बघा, ऐका ऐका, त्याच्यामध्ये नवीन कुठलीही तरतूद केलेली नाही.
आपण काय सांगाल?
जे जुने नियम होते तेच नियम आहेत. त्या काळामध्ये ती नवीन योजनाच नवीन स्पॉन्सर्ड झाली, तर त्या काळामध्ये जे जे अर्ज आले होते, होऊ शकते की कमी वेळेमध्ये अर्ज पडताळणी करताना आणि आता जे लाभार्थी आहेत ते नियम बघितल्याच्या नंतर त्यांना जेव्हा कळतंय की आपल्याकडनं चूक झाली, ते स्वतःहून विड्रॉल होत आहेत. त्याच्यातनं कोणताही त्या निकषांमध्ये पात्र ठरलेला एकही लाभार्थी त्या योजनेपासून वंचित राहणार नाही.
शेवटचा प्रश्न आहे, उबाठा शिवसेना गटाने आताच आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही, भाजप सरकारवर त्यांनी टीकासुद्धा केली आहे, काय उत्तर आहे?
जे काही शिष्टमंडळ होतं, जिल्हाधिकारी महोदय त्यांच्यासोबत चर्चा झाली. त्यांच्या काही मागण्यांच्या संदर्भामध्ये सोमवारी जिल्हाधिकारी महोदयांना बैठक घेण्याची सूचना केलेली आहे. आपण जर बघितलं असेल तर संत्र्याच्या संदर्भामध्ये एक मोठं पॅकेज आपल्या या जिल्ह्याला मिळालेलं आहे आणि म्हणून इतर पण काही पीक विमा वगैरे त्यांच्या ज्या काही सूचना होत्या, सोयाबीन खरेदीची मुदत वाढवली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की यापूर्वीचं सोयाबीनची मुदत संपली होती. या विभागाचे मंत्री महोदय रावलजी स्वतः दिल्लीला गेले, त्यांनी मुदत वाढवून आणली. ती मुदत पण आता संपलेली आहे, वस्तुस्थिती आहे. आणि अद्यापही जर शेतकऱ्यांकडे सोयाबीन शिल्लक असेल तर तो विभाग त्याप्रमाणे सकारात्मक निर्णय करेल.
सर.